नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार, Radio MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते आजच्या VyaktiVishesh या कार्यक्रमात. आजचे VyaktiVishesh आहे NielsBohr. Niels Henrik David Bohr हे एक डॅनिश भौतिकीविज्ञ होते. आणवीय संरचना व प्रारण यासंबंधीच्या बहुमोल मूलभूत सैद्धांतिक कार्याबद्दल त्यांना 1922 सालच्या भौतिकीच्या नोबेल पारितोषिकेचा बहुमान मिळाला. बोर यांनी पुंज सिद्धांताचा उपयोग करून अणुतील इलेक्ट्रॉनांची मांडणी व त्यांची गती यांचे स्पष्टीकरण देणारा पहिला सुसंगत सिद्धांत विकसित केला. या सिद्धांताद्वारे त्यांना हायड्रोजनाची आणवीय संरचना आणि त्यांचा वर्णपट यांचा परिणामात्मक खुलासा देणे शक्य झाले. मूलद्रव्यांच्या गुणधर्मातील फरक तसेच सर्व मूलद्रव्यांच्या बाबतीत क्ष-किरण व दृश्यवर्णपटांची आढळून येणारी प्रमुख वैशिष्ट्ये यांचे स्पष्टीकरणही या सिद्धांतामुळे मिळू शकले. हा सिद्धांत आधुनिक आणवीय भौतिकीत पायाभूत ठरला. बोर यांचा जन्म कोपेनहेगन येथे झाला. त्यांचे शिक्षण कोपेनहेगन विद्यापीठात झाले आणि त्यांनी भौतिकी विषयात 1909 साली MSc व 1911 साली डॉक्टरेट या पदव्या संपादन केल्या. त्यानंतर त्यांनी जे. जे. टॉम्सन यांच्या मार्गदर्शनाखाली केम्ब्रिज येथील कॅव्हेंडिश प्रयोगशाळेत अध्ययन केले. पुढे एक वर्ष त्यांनी मँचेस्टर विद्यापीठात अध्यापनाचे काम करण्याबरोबरच तेथे अर्नेस्ट रदरफोर्ड यांच्याबरोबर आणवीय संरचनेवर संशोधन केले. 1913-14मध्ये त्यांनी कोपनहेगन विद्यापीठात व 1914-16मध्ये मँचेस्टर येथील व्हिक्टोरिया विद्यापीठात अध्यापक म्हणून काम केले. 1916 साली कोपनहेगन विद्यापीठात सैद्धांतिक भौतिकीच्या प्राध्यापक पदावर त्यांची नेमणूक झाली. त्यांच्या कार्याच्या प्रभावामुळे या विद्यापीठात त्यांच्याकरिता इन्स्टिट्यूट फॉर थिअरॉटिकल फिजिक्स ही संस्था स्थापन करण्यात आली आणि 1920 पासून मृत्यूपर्यंत या संस्थेत ते संचालक म्हणून काम करत होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था युरोपातील एक अग्रेसर ज्ञानकेंद्र म्हणून नावारूपास आली.
दुसऱ्या महायुद्धात नाझींनी डेन्मार्क व्यापल्यावर बोर डेन्मार्क सोडून स्वीडनला गेले. युद्धाची शेवटची 2 वर्षे त्यांनी इंग्लंड आणि अमेरिकेत वास्तव्य केले. अमेरिकेत त्यांनी अणुबॉम्ब निर्मितीच्या प्रकल्पात अणुबॉम्बच्या क्रियाप्रवर्तनाच्या प्रारंभिक अवस्थेसंबंधी महत्त्वाचे कार्य केले. विद्यार्थी दशेत असताना पृष्ठताणासंबंधी त्यांनी केलेल्या सैद्धांतिक व प्रायोगिक संशोधनाबद्दल त्यांना कोपेनहेगन अकॅडमी ऑफ सायन्सेस याचे सुवर्णपदक मिळाले. डॉक्टरेटसाठी त्यांनी धातूंचा इलेक्ट्रॉन सिद्धांत या विषयावर प्रबंध सादर केला. त्यानंतर मात्र त्यांनी प्रामुख्याने सैद्धांतिक स्वरूपाचे संशोधन केले. मँचेस्टर येथे त्यांनी अल्फा किरणांच्या शोषणासंबंधी प्रथमतः संशोधन केले आणि नंतर रुदरफोर्ड यांच्या अणुकेंद्राच्या शोधाच्या आधारे आणवीय संरचनेच्या अभ्यासास सुरुवात केली. त्याकाळी सैद्धांतिक भौतिकीत प्रमुख स्थानापर्यंत पोचलेल्या माक्स प्लँक यांच्या पुंज सिद्धांतातील संकल्पनांचा उपयोग करून बोर यांनी आणवीय संरचनेचे प्रतिमान 1913 साली यशस्वीपणे मांडले आणि याच प्रतिमानाला बोर अणू असे नाव प्राप्त झाले. या प्रतिमानात मागाहून सुधारणा झालेल्या असल्या तरीसुद्धा मूलद्रव्यांच्या भौतिक व रासायनिक गुणधर्मांचे स्पष्टीकरण देण्यास ते अद्यापही समर्थ आहेत. बोर यांनी आपल्या सिद्धांतात रूढ यामिकीचा म्हणजेच पदार्थांवर प्रेरणांची होणारी क्रिया व त्यामुळे निर्माण होणारी गती यांचा अभ्यास करणाऱ्या रूढशास्त्राचा पूर्णपणे त्याग केलेला नव्हता. अणुकेंद्राभोवतालच्या स्थिर स्थितीतील इलेक्ट्रॉनांच्या गतीचा विवरणाकरिता त्यांनी रूढ यामिकीचा उपयोग गृहीत धरला. मात्र यापैकी एका स्थितीतून दुसऱ्या स्थितीत होणाऱ्या संक्रमणांचे वर्णन करण्यासाठी पुंज सिद्धांतांची आवश्यकता होती. याखेरीज रूढ विद्युतगतिकीच्या आधारे प्रारणाच्या उत्सर्जनाचे स्पष्टीकरण देणे शक्य होत नव्हते. एका स्थिर स्थितीतून दुसऱ्या स्थिर स्थितीत होणारी संक्रमणे आणि गतीचे विविध हरात्मक घटक यांच्यात एक प्रकारची व्यापक सदृशता आहे असे बोर यांना जाणवले. ही सदृशता अशा स्वरूपाची आहे की त्यांनी मांडलेला वर्णपटासंबंधी सिद्धांत हा रूढ प्रारण सिद्धांतांचे संयुक्तिक व्यापकीकरण आहे असेच त्यांना वाटले. या विचारप्रणालीच्या आधारे त्यांनी पुरेशा नीच कंप्रतांच्या बाबतीत पुंज सिद्धांताच्या नियमांचे रूढ विद्युतगतिकीच्या नियमाप्रत अभिसारण व एकरूपीकरण होते हे महत्त्वाचे सदृशतेचे तत्त्व 1918मध्ये मांडले. पुंजक यामिकीची गृहीते निर्धारित करण्यासाठी बोर यांच्या या तत्त्वाचा व्यापक प्रमाणावर उपयोग झाला. अशा प्रकारे बोर यांनी जे. बाल्मर, डब्ल्यू. रिट्स व जे. आर. रिडबर्ग यांच्या कार्यावर आधारित असलेले वर्णपटांविषयीचे अनुभवसिद्ध ज्ञान रूढ विद्युतगतिकी, रदरफर्ड यांचे आण्वीय प्रतिमान आणि प्लांक यांचा उष्णता प्रारणाचा पुंज सिद्धांत या प्रारण व आण्वीय संरचना यांच्यासंबंधीच्या निरनिराळ्या चार सिद्धांतांची सांगड घातली. 1916च्या सुमारास प्रथमतः आर्नॉल्ट झोमरफेल्ड आणि नंतर इतर सैद्धांतिक भौतिकीविज्ञ बोर अणूच्या संकल्पनेशी हळूहळू सहमत होऊ लागले व त्यामुळे अणुकेंद्रीय भौतिकीच्या पुढील प्रगतीला चालना मिळाली. बोर यांनी 1930 सालानंतर प्रामुख्याने अणुकेंद्रांचे संघटन, द्रव्यांतरण, अणुकेंद्रकांचे दुसऱ्या मूलद्रव्यांच्या अणुकेंद्रात रूपांतर व विघटन याविषयीचे संशोधन केले. 1939मध्ये त्यांनी अणुकेंद्रीय आविष्कारांच्या द्रव्यबिंदू प्रतिमानाच्या सिद्धांताचा पाया घातला. हा सिद्धांत अणुकेंद्रीय भंजन यंत्रणेच्या सैद्धांतिक अभ्यास क्षेत्रात फार महत्त्वाचा आधार ठरला. जे. ए. व्हीलर यांच्या सहकार्याने 1939 साली त्यांनी लिहिलेल्या एका निबंधात युरेनियमच्या भंजन प्रक्रियेत प्रामुख्याने युरेनियम याच समस्थानिकाचे मंद न्यूट्रॉनच्या आघाताचे भंजन होईल व हा समस्थानिक अण्वस्त्रांमध्ये उपयुक्त होईल असे प्रतिपादन केले व ते पुढेही खरे ठरले. बोर यांच्या एकूण 115 प्रकाशनांपैकी त्यांचे प्रमुख विचार इंग्रजीत प्रसिद्ध झालेल्या The Theory of Spectra and Atomic Constitution, Atomic Theory and the Description of Nature आणि The Unity of the Knowledge या तीन ग्रंथांच्या रूपात आढळतात. आयुष्याच्या उत्तर काळात त्यांनी आण्वीय भौतिकीचे शांततामय उपयोग व अण्वस्त्रांच्या विकासातून उद्भवणाऱ्या राजकीय समस्या यांच्याकडे आपले लक्ष केंद्रित केले. अणुऊर्जा व अण्वस्त्रे यांच्या आंतरराष्ट्रीय नियंत्रणाचे ते पुरस्कर्ते होते. 1950मध्ये त्यांनी संयुक्त राष्ट्रांना सादर केलेल्या एका प्रगट पत्राद्वारे खुल्या जगाच्या संकल्पनेचा स्वीकार करण्याचे आवाहन केले. आयुष्याच्या शेवटच्या काही वर्षात त्यांनी रेणवीय जीवविज्ञानातील नव्या शोधात उत्साहाने रस घेऊन त्यावरील आपले विचार एका निबंधाद्वारे मांडले व तो निबंध त्यांच्या मृत्यूनंतर 1963मध्ये लाईट अँड लाईफ रिव्हिजिटेड या शीर्षकाखाली प्रसिद्ध झाला. बोर हे रॉयल डॅनिश अकॅडमी ऑफ सायन्सेसचे तसेच डॅनिश कर्करोग समिती व डॅनिश अणुऊर्जा मंडळाचे अध्यक्ष होते. ते लंडनच्या रॉयल सोसायटीचे तसेच Amsterdam, Boston, Berlin, Paris, Uppsala, Moscow वगैरे ठिकाणच्या अकॅडमींचे सदस्य होते. Cambridge, Oxford, London, Sorbonne, Princeton, Mumbai, Calcutta इत्यादी विद्यापीठांनी त्यांना सन्माननीय डॉक्टरेट पदव्या दिल्या. 1921मध्ये त्यांनी रॉयल सोसायटीचे ह्यूज हे पदक मिळवले.
फोर्ड मोटार कंपनीतर्फे शांततेसाठी अणू या पुरस्काराचा प्रथम बहुमान 1957मध्ये त्यांनाच मिळाला होता. 18 नोव्हेंबर 1962 रोजी कोपनहेगन या ठिकाणी NielsBohr यांचे निधन झाले. 1975 सालचे भौतिकीचे नोबेल पारितोषिक विजेते ऑगे NielsBohr हे यांचे पुत्र होत. मित्रांनो, हे होते आजचे VyaktiVishesh NielsBohr. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to Radio MPSC Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. Company सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.